नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण मित्रांनो जाणूया की खरीप पीक विमा जो दोन हजार चोवीस आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये एकवीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामागचं नेमकं काय अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती तुम्ही जर शेतकरी मित्रांनो नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मग सुरू करूया. खुशखबर, या तारखेला सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार पैसे. पीक विम्याचं महत्त्वाचं अपडेट. पीक विमा योजना. मराठवाड्यात झालेल्या अवकाळी पावसाने यंदा शेतकऱ्यांच्या खरीप हंगामात मोठे नुकसान झाले. आता येथील सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. चला तर बघूया पूर्ण अपडेट काय आहे ते नेमकं. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पिकांची स्थिती. जून दोन हजार चोवीसमध्ये चांगल्या पावसाच्या सुरुवातीमुळे शेतकऱ्यांना पेरणीला वेग दिला होता. एक जुलै ते एक ऑगस्ट दोन हजार चोवीस या काळात जिल्ह्यातील सतरा लाख चौदा हजार शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता. म्हणजे बीड जिल्ह्यातलं हे अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगत आहे ते. मात्र जुलैपासून म्हणजे की त्या बीड जिल्ह्यातील जे शेतकरी होते त्यांनी जिल्ह्यातील सतरा लाख चौदा हजार शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता. मात्र जुलैपासून सततच्या पावसामुळे आणि नंतर सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागांतील पिकांची पिके पाण्याखाली गेली होती. विशेषतः दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. यामुळे पिकांचे नुकसान देखील मोठ्या प्रमाणात झाले. तर चला तर बघूया पुढचं नेमकं अपडेट काय आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान. बीड जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस, तूर, मका आणि बाजरी आदी प्रमुख पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतीमध्ये शेतामध्ये पाणी साचून राहिल्याने पिके जागेवरच सडली. शेतकऱ्यांसाठी हा हंगाम आर्थिकदृष्ट्या मोठा धक्का होता, कारण की ह्या हंगामात भरपूर पाऊस झाला, अतिवृष्टी झाली भरपूर, म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये सर्वच महाराष्ट्रामध्ये यावर्षी भरपूर पावसाचं थैमान होतं. तर हा हंगाम आर्थिकदृष्ट्या मोठा धक्का होता. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांची स्थिती लक्षात घेऊन जिल्हास्तरीय समितीने नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैठक घेतली. या बैठकीत नैसर्गिक आपत्ती अंतर्गत झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून तातडीने उपाययोजना करण्याचे ठरवले गेले. जसं की नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैठक झालेली होती आणि या बैठकीमध्ये असं ठरवलं होतं की नुकसानीचे सर्वेक्षण करून म्हणजे सर्वेक्षण पूर्ण झाल्याशिवाय म्हणजे पीक विमा रक्कम हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवता येत नाही. चला तर बघूया पुढचं नेमकं. शासनाची मदत आणि विमा भरपाईचे वितरण. शासनाच्या निर्देशानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी पीक विमा भरपाईचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. तर नुकसानग्रस्त क्षेत्रांची पाहणी करून पंचनामे केले गेले आहेत. तर आता पीक विम्याच्या भरपाईसाठी सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आली. जसं बघू शकता शेतकरी मित्रांनो की शासनाच्या निर्देशानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी पीक विमा भरपाईचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे आणि त्यासाठी नुकसानग्रस्त क्षेत्रांची पाहणी करून पंचनामे म्हणजे आतापर्यंत पाहणी जानेवारी महिन्यापर्यंत पाहणीचे पंचनामे म्हणजे की त्याचे अहवाल यायला म्हणजे पूर्णपणे म्हणजे कृषी अधिकारी यांच्यापाशी कृषी अधिकाऱ्यांपासून पीक विमा कंपनी यांच्याकडे जाण्यास लागले आणि त्यांच्या म्हणजे सर्व आता छाननी करून झाल्यानंतर सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना रक्कम केव्हा भेटणार ते बघूया. तर फेब्रुवारीपर्यंत मिळणार पीक विमा रक्कम. चला तर बघूया नेमकं. भारतीय कृषी विमा कंपनीकडून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार. जसं की बघू शकता कृषी विमा कंपनी जे जे आहे आपण जे पीक विमा बीड जिल्ह्यात काढलेला आहे यांची भरपाईची रक्कम थेट पहिल्या आठवड्यामध्ये फेब्रुवारीच्या रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक अडचणीवर मात करण्यास मदत होईल. खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या नुकसानामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. मात्र आता शासनाकडून मिळणाऱ्या विमा भरपाईमुळे त्यांना काहीसा दिलासा मिळेल. आर्थिक मदतीची हंगामी आगामी हंगामीसाठी तयारी करणे त्यांना सोपे झाले व जिल्हास्तरीय नियंत्रण समिती व शासनाने केले या या योप योजनांमुळे शेतकरी वर्ग समाधानी आहे. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही की बीड जिल्ह्याच्या शेतकरी मित्रांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे आणि त्यांना फेब्रुवारीच्या दोन हजार पंचवीसला म्हणजे याच आता दोन हजार पंचवीस चालू आहे त्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे. म्हणजे ही असेल पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम असेल आणि यामध्ये शेतकरी आहेत सहा लाख. चला तर आपण बघूया शेतकरी किती आहेत नेमके. सहा लाख एकोणसाठ हजार शेतकरी आहेत यामध्ये म्हणजे पात्र करण्यात आहेत. तर हे शेतकरी कोणते असणार? हे शेतकरी जे ते असणार आहेत ज्यांनी ऑनलाईन क्लेम केलेला होता म्हणजे बहात्तर तासाच्या अगोदर. आणि जे शेतकरी म्हणजे ज्या म्हणजे महसूल मंडळ जे बीड जिल्ह्यामधील ज्या जे महसूल मंडळामध्ये अति प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि त्या कृषी अधिकाऱ्यांनी अहवाल पाठवलेले की या तिथल्या कृषी आयुक्तांनी पीक विमाकडे त्याच म्हणजे शेतकरी पात्र ठरलेले. त्यापैकी सर्वच्या सर्व म्हणजे ज्यांनी ऑनलाईन क्लेम केले होते बहात्तर तासाच्या आणि त्यांचा योग्यरित्या पंचनामा झालेला होता ते शेतकरी बी पात्र ठरलेले ते सहा लाख एकोणसाठ हजारामध्ये. आणि ज्यांचा ज्यांचा पंचनामा होऊन देखील म्हणजे शे म्हणजे पीक विमा कंपनी यांना ॲप्रूव्ड केला असेल तेच शेतकरी यासाठी पात्र. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये पीक विमा रक्कम भेटायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.